नमस्कार मित्रांनो, सातारा गोट फार्ममध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? पावसाचा जोर आता खूप कमी आलेला आहे. पहिल्या पेरेतील जी पेरणी झालेली आहे ते पिकांची आता काढणी चालू होत आहे. भुईमुग, सोयाबीन अशा पिकांची काढणी आता सुरुवात होत आहे. जे जूनच्या पहिल्या आठवड्यात पेरणी झालेली आहे त्या पिकांची. आपली पेरणी जुलैमध्ये झाली, एक महिना लेट. त्यामुळे अजून आपले पिकं यायला एक महिना वाट पाहावी लागणार आहे. आत्ता आपली फुलं अवस्थेत पिकं आहेत. शेतामध्ये गेल्यानंतर आपण नक्की शेतातील व्हिडिओ बनवूया. सध्या आपण शेळ्यांना बोकडांसाठी खास तुतीचा पाला बांधलेला आहे. शेळीला सुपर नेपेरच टाकलेला आहे. घास छान पद्धतीने खाते, जास्त वाया घालवत नाही, वेस्टेज घालवत नाही, छान पद्धतीने खाते. हेच अशी मस्ती करत करत खातात. यांचं डबड्यामध्ये आपण टाकलं की डबड्यामध्ये घाण करतात, लघवी करतात. त्याच्यावर कोणाचा काही उपाय असेल तर सांगा. त्यांना गव्हाण करायचे आहे आपल्याला, उंच गव्हाण केली म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना घाण करता येणार नाही. चारा पण आपल्याला भरपूर टाकून दिला की जास्त वेळ टाकायला यावं लागणार नाही. आपल्याला 4 वेळा टाकायला यावं लागतं ना, ते 2 वेळा चारा टाकला तरी भरपूर होणार. गव्हाण असली म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर चारा बसतो ना. असं नियोजन आपलं करायचं आहे. सपोर्ट करा, लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आपण आता दिवाळीमध्ये थोडं नियोजन करणार आहे. 4-5 बोकडं आणणार आहोत. बोकड पालनचं प्लॅनिंग आहे आपलं आत्ता सध्या. तर एकच शेळी ठेवायची आणि बोकडं आणायची, नुसती लहान लहान बोकडं आणायची आणि मोठे करून 31 डिसेंबरच्या नियोजनासाठी तयारी करायची. त्यावेळी आपला भरपूर मार्केट भेटेल. त्यानंतर नाही भेटले तरी पण नंतर दिवाळी नंतर आपलं हे येतं ना जत्रा, जत्रा चालू होतात गावच्या, त्या जत्रेमध्ये पण खूप मागणी असते बोकडांसाठी. त्यामुळे आपण बोकड पालन करण्याचा प्लॅन आहे. या बोकडांना आपण दिवाळीनंतरच यांचं नियोजन करणार आहे. एक बोकड ठेवायचा प्लॅनिंग आहे आपला एक वर्षभर ईदसाठी. बघूया, मारायला लागली ती आत्ताच, एवढी लहान आहेत त्याच मारते ती. शांत बोकड असेल त्यालाच ठेवायचं. आपण यांची खच्ची नाही केली, खच्ची करायला पाहिजे होतं, तेव्हा मग शांत आले असते. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बोकड ईदसाठी ठेवावी का नाहीत नक्की कमेंटमध्ये सांगा. पूर्ण ब्लॅक कलरचे आहेत, कुठेही डाग नाही त्यांना. हे थोडं लहान आहे, हे थोडं पाठचं आलेलं आहे ना, हे पहिलं आलेलं आहे बोकड. ह्याची थोडी तब्येत बऱ्यापैकी आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.